राम राम मंडळी, मी Vilas zatte आणि स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या कार्यक्रमामध्ये, ज्याचं नाव आहे namune production प्रस्तुत Dilkhulas with vilas. तर मंडळी, आपण जीवनामध्ये एखादी गोष्ट करायचा विचार केला आणि त्यासाठी सातत्याने प्रयत्न केले तर यशस्वी होण्यासाठी आपल्याला कोणी अडवू शकत नाही. अशाच प्रकारचं एक उदाहरण देणारी व्यक्ती आपल्यासोबत आज आहे आणि सोबतच तिच्या मित्रांनो जे इंस्टाग्रामचे रील असतात त्याच्यामध्ये देव असो वा धर्म, भाऊ असो वा बहीण, नवरा असो वा बायको, प्रेयसी असो वा प्रियकर, बाप असो वा मुलगी, अशा प्रकारचे मित्रांनो जे शब्द आणि नाते आहे आपल्या व्यक्तींबद्दल जे आपल्याला वाटते, जिचे रील आपण पाठवून आपण आपल्या लोकांना आपल्या मनामध्ये त्यांच्याबद्दल काय आहे हे दाखवून देतो. अशाच प्रकारचे मित्रांनो रील नागपूर एरियामध्ये जे एक फिमेल क्रिएटर आहे आणि सोबतच मित्रांनो आत्ताच तिचे 5 लाख प्लस फॉलोअर झाले आहेत. तर आज आपण तिची पूर्ण जर्नी जाणून घेणार आहोत. तर रश्मी, सर्वात पहिले स्वागत आहे तुझं आमच्या या Dilkhulas with vilas शोमध्ये.
Thank you so much.
तर सर्वात पहिला माझा हा क्वेश्चन आहे की तुझ्या व्हिडिओमध्ये मी जी एनर्जी बघतो ती एनर्जी नेमकी येते कुठून?
ते असते ना की म्हणजे जी वस्तू आपल्याला करायची आहे त्या वस्तूमध्ये आपला जे इंटरेस्ट असते त्यामुळे ते एनर्जी येते, तसं काहीतरी आहे. कारण मला खूप आवडते, माझं I think म्हटलं तर ड्रीम होतं ते की काहीतरी आपण पण व्हावं मोठं, आणि म्हणून म्हणजे जी वस्तू मी करते थोडीशी एनर्जी असते माझ्यामध्ये.
हा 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 म्हणजे आपल्या आवडतीची गोष्ट जर आपण केली तर त्यामध्ये आपल्याला एक वेगळ्या प्रकारची एनर्जी येते असं म्हणणं आहे रश्मीचं. तर बरोबर आहे, खरी गोष्ट आहे. कारण तर जर आपल्याला आवडणारी गोष्ट आपण जर करत असलो तर एनर्जी तर येणार.
हो, बरोबर.
तर माझा पुढचा क्वेश्चन असा आहे, तुझे आत्ताच 5 लाख प्लस फॉलोअर झाले तर काय फिलिंग आहे?
हो.
म्हणजे 5 लाख फॉलोअर अचिव्हमेंट केल्यानंतर तुला काय वाटते, म्हणजे कशा प्रकारची फिलिंग आज तुला आहे?
खूप जास्त हॅपी आहे मी, कारण जसं मी अगोदर सांगितलं की माझं ड्रीम होतं की माझे म्हणजे मी मोठी व्हावी काहीतरी. आणि कसं आहे ना, स्टार्टिंगमध्ये मी असंच जसं सिम्पल आपण सॉन्गवर वगैरे व्हिडिओ काढतो तसं काढायची. मग त्याच्यानंतर माझी इच्छा होती की करायचं, तर मग सुरुवात केली मी ओन व्हॉइसमध्ये, तर हळूहळू सक्सेस मिळालं, तर खूप जास्त खुश आहे मी. आणि माझ्या पब्लिकलाही इंटरव्ह्यू थ्रू thank you म्हणणं चाहते मी की मला आतापर्यंत एवढं सपोर्ट केला त्यांनी आणि 500K पर्यंत मला पोहोचवलं. तर thank you so much माझी पब्लिक, आणि असंच मला सपोर्टमध्ये राहा.
500K तुझे झाले, म्हणजे 5 लाख फॉलोअर आता पूर्ण झाले इंस्टाग्रामवर. तर याची नेमकी जर्नी काय राहिली? म्हणजे 0 फॉलोअर पासून आज प्रत्येक व्यक्ती हा 0 पासून सुरुवात करतो आणि तू पण 0 पासूनच केली आहे.
हो, बरोबर.
तर 0 पासून ते 5 लाख जे फॉलोअर तुझे आता झाले, आता काही दिवसा पहिलेच झाले असं म्हणलं चालते, 2-3 दिवसा अगोदरच झाले.
हो.
तर 5 लाख जे फॉलोअर झाले याची सुरुवात नेमकी म्हणजे हे जे इंस्टाग्रामची आहे याची सुरुवात नेमकी कुठून झाली? हा प्रवासाची सुरुवात नेमकी कुठून झाली?
अच्छा, तर अगोदर मी असेच सिम्पल व्हिडिओ काढायची सॉन्गवर वगैरे. मग नंतर सर्वे आशिषला तर ओळखताच, तर त्यांनी मला सपोर्ट केला.
हा.
तर त्यांनी म्हणजे माझे व्हिडिओ काढून दिले, एडिट करून, आता सुद्धा करतात ते, एडिट करून देतात, व्हिडिओ काढून देतात आणि माझी आयडी पूर्ण हँडल तेच करतात. तर त्यांचा खूप मोठा सपोर्ट आहे माझ्या मागे.
तर असं हळूहळू करता करता म्हणजे मी कंटिन्यू केलं फक्त काही दिवस. मग काही दिवसानंतर माझा एक व्हिडिओ होता, तो मी अगोदर मराठी करायचे ना, तर एक व्हिडिओ ट्रेंडिंगला लागला माझा.
अच्छा अच्छा.
तर त्याच्यानंतर त्या व्हिडिओ ट्रेंडिंगला लागला तर तिथनं माझे मराठीवाला होता तो.
मराठीवाला की हिंदीवाला? मराठीवाला ट्रेंडिंग.
हो, तर तो ट्रेंडिंगला लागला. तर त्याच व्हिडिओच्या सपोर्टने मी म्हणजे की माझे तेव्हा मला वाटते 2,500 ते 3,000 काहीतरी फॉलोअर्स होते.
अच्छा.
मग तिथून डायरेक्ट ग्रो केली आयडी 10Kला. मग 10K नंतर हळूहळू मी व्हिडिओ पोस्ट करत गेली आणि मग असं झालं की आयडी मग छान चालायला लागली. तर असं हळूहळू करता करता मी आज 500K पर्यंत पोहोचलेली आहे. तर खूप मोठा स्ट्रगल होता त्यामागे.
अच्छा, बरं बरं. तर माझा क्वेश्चन हा एक आहे की मी तुझी ID research केली, रिसर्च केल्यानंतर मला असा जाणवलं की तुझे ऑक्टोबर महिन्यामध्ये तुझे जे फॉलोअर आहेत ते 1 लाख होते, पण आता फरवरी मंथ चालू आहे, म्हणजे जवळपास 4 मंथ झाले.
हं. हो. हो. हो.
4 महिन्यामध्ये प्रत्येक महिन्याला 1 लाख जर फॉलोअर पकडले तर तुझे 5 लाख झाले.
हो.
तर याचं नेमकं म्हणजे आयडीची तुझी बूस्ट झाली, बूस्ट नाही म्हणता येणार त्याला, आपण ब्लास्ट म्हणू, कारण तर एवढ्या फास्टमध्ये ग्रो होणं म्हणजे ब्लास्टच म्हणू शकतो.
हो. हो. <chuckles>
तो जो ब्लास्ट झाला आहे याचं नेमकं काय रिझन राहू शकते? म्हणजे जसं तुझ्या आयडीवर मी पोस्ट बघितले 300 अबोव आहे, या पोस्टमध्ये 1 लाखापासून 5 लाखापर्यंत आता तुझे व्हिडिओ मी बघितले ट्रेंडिंगमध्ये, तर मला वाटते मिलियनमध्ये व्ह्यू आहे, प्रत्येक व्हिडिओ मला वाटते मिलियनमध्ये आहे.
हं. हो.
जसं तुम्ही स्क्रीनवर पण बघत असाल की मिलियनमध्ये व्ह्यूज आहे. तर याचं नेमकं राज काय आहे, म्हणजे काय असं आहे तुझ्या व्हिडिओमध्ये की तुझे म्हणजे मिलियनमध्ये जाते?
जर मी जसं माझे व्हिडिओचे कमेंट्स बघते, मला जास्तीत जास्त कमेंट आणि रिप्लाय हेच असते की तुझी व्हॉइस छान आहे. तर I think मला वाटते शायद माझ्या व्हॉइसमुळे एवढं ग्रो केली आहे आयडी. आणि कसं आहे, मी अजून एक व्हिडिओ पोस्ट केला होता, तो रिलेटेड होता की जसं आपण नाही का मुलगा असते आणि मुलगी असते, जर मुलगी मुलापेक्षा जास्त त्याच्या फॅमिलीला किंवा त्याच्या आईला जास्त प्रेम करत असेल तर ते ही गोष्ट लोकांना जास्त आवडते, बरोबर?
बरोबर, रिलेट करून जात.
हा, तर या म्हणजे याच्या रिलेटेड मी काहीतरी एक व्हिडिओ पोस्ट केला होता. तर त्या व्हिडिओला मला वाटते आता 30 मिलियन काहीतरी व्ह्यूज आहे. तर मेन त्या व्हिडिओमुळे माझी आयडी एवढी ग्रो झालेली आहे.
अच्छा.
आणि त्याच व्हिडिओमुळे म्हणजे माझं जे डिस्टन्स होतं फॉलोअर्सचा ते मी काहीतरी 10 ते 15 दिवसात 1 लाख क्रॉस केले होते त्या व्हिडिओमुळे.
त्या व्हिडिओमुळं
हो, म्हणून ती आयडी थोडी मला वाटते ग्रो झाली. आणि मेन म्हटलं तर माझी व्हॉइस ती लोकांना जास्त आवडते असं आहे.
तसं आहे, कारण तुझी मी सुरुवातीलाच म्हणलं का तुझी जी एनर्जी आहे, तुझा आवाज जरा जरी बारीक असला तरी तुझी जी एनर्जी आहे ना, त्या एनर्जीनं अट्रॅक्शन.
हो. हा.
आणि एक तर कसं जे तुझे व्हिडिओ राहते ते शायरी रिलेटेड राहते, शायरी रिलेटेड असल्यामुळं कसं आहे, आणि तू प्रत्येक वेळा म्हणजे जसं प्रत्येक नाते जे आहे ते नाते आपल्या याच्यातून दाखवण्याचा प्रयत्न करतो.
हो. हम्म. हो.
जसं समजा आता प्रेम असो, क्रोध असो, किंवा मुलं असो, आई वडील असो, किंवा मग मित्र असो, भाऊ असो, बहीण असो, भाऊ असो, याच्याशी रिलेटेड जे व्हिडिओ बनवते त्यामुळं पण होऊ शकते असं मला वाटते.
हम्म.
कारण प्रत्येक व्यक्ती आज कसं आहे, आपली ज्या मनातल्या भावना आहे ते लोकांना पाठवण्यासाठी शेअर करण्या.
हो. हो, ती रील्स मध्ये शेअर करायला बघता, बरोबर आहे.
बरोबर. तर माझा पुढचा क्वेश्चन असा आहे, तू एक मुलगी आहे आणि मुलगी असल्याच्या नंतर जेव्हा आपण व्हिडिओ बनवत आहोत तर व्हिडिओ बनवत असताना आपल्या घरचे लोक जे राहते किंवा मग आपले नातेवाईक राहते किंवा आपल्या आजूबाजूचे राहते, तर यांनी सपोर्ट करते किंवा नाही करत, कशा टाईपचं म्हणजे आहे तुझ्या जीवनात?
माझ्या लाईफमध्ये तर असं होतं की जेव्हा मी स्टार्टिंग केली होती व्हिडिओला, मला वाटते एप्रिल मंथ मध्ये काहीतरी मी स्टार्ट केलं होतं.
एप्रिल म्हणजे कोणता? 22, 23?
हो, 2023, एप्रिल 2023 ला मी स्टार्ट केलं होतं.
23. हे मित्रांनो तुम्ही बघू शकता की एका वर्षामध्ये एप्रिल महिना यायचा पण आहे आणि मला वाटतं एप्रिल पर्यंत 1 मिलियन क्रॉस होऊन जाईल.
500. हो, नक्कीच. <laughs> तर मी एप्रिल मंथ मध्ये स्टार्ट केलं होतं. तर मी तेव्हा अगोदर फॅमिलीला सांगितलं नव्हतं आणि मला एक आयडिया होता की जर मी सांगितलं सुद्धा तर माझ्या अगेन्स्ट राहील आणि माझ्या स्टार्टिंगच्या अगोदरच मला स्टॉप करायला लावेल असं काहीतरी. मी त्यांना सांगितलं नाही. ऍक्च्युली मी कम्प्युटर क्लास द्यायची त्यावेळेला, तर मी तिथे सांगत नव्हती घरी की मी व्हिडिओ काढते वगैरे.
अच्छा.
तर क्लास जायच्या थोडा वेळ अगोदर किंवा क्लासच्या टाइम मध्ये मॅनेज करून मी व्हिडिओ बनवायला जायची.
अच्छा. हा.
आणि मला <laughs> म्हणजे होप नव्हती की एवढ्या लवकर होईल म्हणून.
हा.
मी कंटिन्यू काही दिवस व्हिडिओ टाकले, मग एक व्हिडिओ ट्रेंडिंगला लागला. असं करता करता म्हणजे माझे 10K झाले, 20K झाले, 30, 50 पर्यंत मी गेले. मग जेव्हा सर्वांना हळूहळू माहीत झालं की मी म्हणजे माझे फॉलोअर्स वाढत आहे किंवा मी इन्स्टावर थोडीशी व्हायरल आहे, तर असं झालं ना ते सीन.
अच्छा.
माझी मम्मी जॉब करते ऍक्च्युली हॉस्पिटलमध्ये, तर तिथे हॉस्पिटलच्या लोकांना म्हणजे की त्यांनी माझे व्हिडिओज पाहिले असेल आणि त्यांनी मम्मीला सांगितलं की बघा ही मुलगी किती छान व्हिडिओ काढते आणि किती छान फॉलोअर्स आहे हिचे.
अच्छा. <laughs>
आणि मग असं करून मम्मीला दाखवलं. मम्मी थोडीशी शॉक झाली त्या वेळेला. मम्मीने म्हटलं ही तर माझी मुलगी आहे, असं झालं.
Ditto, same to same copy.
हो, माझी मुलगी आहे. तर मग त्यावेळेला मम्मीवर कोणी ट्रस्ट नाही केला की ही तुझीच मुलगी आहे म्हणून. पण त्यावेळेला मी माझ्या आयडीवर मम्मीची फोटो आहे ती हायलाइट्स म्हणून आपण ठेवतो तिथे ठेवली होती.
अच्छा अच्छा.
मग मम्मीने तिथे क्लिक करून दाखवलं की बघा हिने माझी फोटो ठेवली आहे.
हा हा.
तर तेव्हा कुठेतरी सर्वांना ट्रस्ट झाला आणि मम्मीला माहिती झालं की मी व्हिडिओ काढते आणि माझे एवढे फॉलोअर्स आहे म्हणून. मग त्यानंतर थोडंसं अगेन्स्ट होते आणि आज सुद्धा मम्मी मला म्हणे की तू जेव्हा व्हिडिओ काढत आहे, थोडीशी रागत होती की व्हिडिओ काढत आहे, मला हे सर्व नाही आवडत, मला म्हणजे तू स्वतः नाही सांगितलं, मला बाहेरचे लोक सांगत आहे.
मम्मीचं रिएक्शन काय होतं तेव्हा? हा, हा.
तेव्हा मी बोलली मम्मीला की मला माहिती होतं जर मी स्वतःहून पण सांगितलं तुम्ही मला नाही बोलणार आहे आणि स्टार्टिंगच्या पहिले मला स्टॉप करायला लावाल, म्हणून त्या रिझनने मी सांगितलं नाही म्हणून असं अगोदर अगेन्स्ट होती.
करू दे ना.
मग आता हळूहळू थोडंसं म्हणजे की समजायला लागलं त्यांनाही.
असं झालं ते. पण आताही सुद्धा अगेन्स्ट आहे, म्हणजे त्यांचं बोलणं असं आहे की मुलींनी नाही केलं तर चांगलं आहे. पण माझं म्हणणं असं आहे की मुलींचेही काही स्वप्न असतात ना, त्यांनाही वाटते की आपण काहीतरी करावं.
नाही, बरोबर आहे. नाही नाही बरोबर आहे.
तर त्यामुळे
त्यांना त्यांना पण काळजी असते थोडीफार, त्यामुळे त्यांनी बोलते हे असे आहे.
हो, त्यांनी हो, मी समजली ते की त्यांचंही बोलणं तेच होतं की बघ आपण इन्स्टावर टाकतो तर कोणी म्हणजे आपण तर चांगल्यासाठी टाकतो, पण समोरच्या व्यक्ती त्याच्यावर म्हणजे हा बरोबर चुकीचा यूज करते किंवा आपली पोस्टला वेगळं काहीतरी एडिट करून हे करते.
दुरुपयोग केला नाही पाहिजे. बरोबर.
मी म्हंटल तसं तर काही होणार नाही, असं करून मी थोडंसं त्यांना समजवलं, तर आता थोडेसे आहे फ्री.
शांत आहे, तरी पण कधी कधी बोलतात.
हो. हो आहे, ते तर आहेच.
चला, काही हरकत नाही. आई वडील आहे, आई वडिलांचं काम आहे आपल्या मुलांना जपणं, त्यांना सावध करणं.
बरोबर.
प्रत्येक वेळा कसं आहे, त्यांनी ज्या गोष्टी अनुभवल्या आहे त्यांच्यामुळं कसं आहे, त्यांचं कर्तव्य आहे की आपल्या मुलांना सावध करणं, कोणती चांगली गोष्ट आहे, वाईट गोष्ट आहे.
हम्म. हो.
पण आपण हे जे करत आहोत ते आपणही चांगलं करतो, आपल्याला माहित आहे. त्यामुळे आपल्या आई वडिलांना कन्व्हिन्स करणं हे पण गरजेचं असतं.
हो. <chuckles> बरोबर आहे.
तर माझा नेक्स्ट क्वेश्चन असा आहे, आता तुझे एवढे फॉलोअर झाले आहे, म्हणजे 5 लाख फॉलोअर झाले आहे आणि तू सांगितलं की एका वर्षामध्येच तू ग्रो झाली आहे.
हम्म. हो.
आणि आताच मी बघितलं की तुझा एक इव्हेंट पण झाला, म्हणजे तुला इव्हेंट, आता तू एवढे फॉलो झाल्याच्या नंतर तुला इव्हेंटमध्ये बोलवतात की पाहुणे म्हणून, गेस्ट म्हणून.
हो. हम्म.
तर त्याच्यानंतर असा एक किस्सा मला सांग की म्हणजे तू गेली बा त्याच्यानंतर, किंवा मग असा एखादा किस्सा, फॅन मुवमेंट, म्हणजे एखादा फॅन वगैरे भेटले किंवा मग तिथं असा एखादा किस्सा तुझ्यासोबत झालेला.
अच्छा, फॅमिली. हं. तर इव्हेंटमध्ये तर जे म्हणजे होस्ट होते तिकडले, अँकर होते शिवांश दादा, त्यांनी मला खूप चांगल्याने ट्रीट केलं. I think मला असं वाटतं की मला फील झालं की ते मला स्पेशल ट्रीट करत आहे. ते तर झालंच म्हणा, पण एकदा असं झालं होतं की मी मम्मी सोबत असंच सायंकाळच्या वेळेला कुठेतरी दुकानात गेली होती. तर त्यावेळेस मम्मीला माहिती नव्हतं की माझं असं काहीतरी आहे म्हणून.
हा हा
आणि माझ्या त्यावेळेला 100K की 200K काहीतरी झाले होते.
अच्छा.
तर मी दुकानातच होती, उभीच होती मम्मीसोबत.
हा हा
तिथून एक मुलगा आला, लहानच होता तो.
हा हा
आला तर मला बोलतो की रश्मीताई कॉंग्रॅच्युलेशन, तुझे म्हणजे 200K झाले.
हा
तर मी शॉक झाली. <chuckles> माझा स्पेशल मुमेंट होता तो आणि घराजवळच झाला होता तो.
हा हम्म, हम्म.
तर त्याला thank you वगैरे म्हटलं. माझी मम्मी त्या दिवशी खूप हॅपी झाली आणि येताना मम्मीनी घराकडले जे होते त्यांना सुद्धा सांगितलं की आम्ही आता दुकानात गेलो होतो तर असं असं झालं बा.
हा हा हा
तर मला वाटलं की नाही, त्यावेळेस मम्मी खुश होती की मला कोणीतरी ओळखते, म्हणजे मला काहीतरी मी समोर वाढली आहे या गोष्टीच्या.
हम्म, हम्म. बरोबर.
आणि तो माझ्यासाठी स्पेशल मुमेंट होता आणि फर्स्ट टाइम झालं होतं ते माझ्यासोबत, तर खूप खुश होती मी त्या दिवशी.
हा. नाही, बरोबर आहे, कारण तर कमी वेळामध्ये एवढे फॉलोअर करणं म्हणलं तर आज लोकांपर्यंत फास्टमध्ये ग्रो होत आहे, फास्टमध्ये पोहोचत आहे.
हो.
तर माझा एक क्वेश्चन पुन्हा आहे की तू पहिले मराठीमध्ये रील्स वगैरे बनवत होती, तर आता तू हिंदीमध्ये बनवते, म्हणजे शायरी व्हिडिओ हिंदीमध्ये बनवते, म्हणजे हा चेंजेस किंवा मग हा का बरं, म्हणजे मराठी सोडून हिंदीमध्ये, तुझी मराठी खूप चांगली बोलते तू, याचं रिझन?
हो. ऍक्च्युली हो.
ऍक्च्युली कसं होतं, मी स्टार्टिंग मराठीमध्ये केली होती आणि नंतर मी एकदा ट्राय केलं होतं, म्हणजे की 2 व्हिडिओ I think Marathi टाकले, त्याच्यानंतर हिंदी ट्राय केलं. मला तेवढा छान रिस्पॉन्स वाटलं नव्हतं त्यावेळेला, तर मग मी कंटिन्यू मराठीमध्ये केला. मग विचार केला की मी नागपूरला राहते आणि मराठी साईड म्हटलं तर आपलं पुणे वगैरे त्या साईडला येतो, तर मला थोडीशी म्हणजे पब्लिक माझी तिकडली झालेली होती, तर मला मी ज्या एरियामध्ये राहते मला तिकडलंही ग्रो करायचं होतं ना, तर म्हणून मग मी मराठीमधनं हिंदीमध्ये ट्राय केला आणि रिस्पॉन्स एवढा छान मिळाला मला हिंदीचा की मला छान म्हणजे व्ह्यूज वगैरे छान येतात आणि हिंदी कंटेंट थोडंसं जास्त वाढलं माझं, असं आहे, म्हणून मी थोडं चेंज केलेलं.
अच्छा, म्हणजे हिंदी कंटेंट जे आहे ते ऑल ओव्हर इंडियामध्ये हिंदी भाषा बोलली जाते, त्याच्यामुळं एक बिग ऑडियन्सच्या या हिशोबाने जर विचार करतो म्हणलं तर हिंदी कंटेंट बेस्ट आहे.
हा, बरोबर. हा,
तर तू बोलता बोलता सांगितलं की आशिष माझे सर्व ID जे हँडल करते, त्याच्यानंतर एडिट वगैरे सर्व करते, तर आशिष मला तर मित्र.
हो, म्हणजे फ्रेंड आहे, खूप मोठा सपोर्टर आहे तो माझा. तर त्यांनीच म्हटलं होतं मला की तुला जर आवडते तर माझ्याकडे फोन आहे, आपण त्यांनी ट्राय करू बा, असं त्यानेच म्हटलं होतं. आणि त्यानेच मला फर्स्ट जे माझी डायलॉग होती व्हिडिओची मला त्यानेच काढून दिली होती की मी ही तुझ्यासाठी काढली आहे बा, तू याला ट्राय कर, बनवून बघ. तर त्यांनी मला सपोर्ट केला. आताही असं आहे की माझे हँडल म्हणजे आयडी जे हँडल आहे तोच करते, एडिट पासनं शूट पासनं सर्व काही तोच करतो, तर तो मेन सपोर्टर आहे माझा असं.
म्हणजे पूर्ण जे ID वगैरे पासून व्हिडिओ पासून सगळं कंटेंट वगैरे क्रिएशन पासून.
हो हो, आणि सुरुवात जर म्हटली तर त्याच्याकडूनच झाली माझी की तू कर, मी तुला सपोर्ट करते असं.
नाही नाही, बरोबर आहे. जीवनामध्ये सपोर्टर हा महत्वाचा असतो मित्रांनो, कारण एखाद्या सक्सेसफुल माणसा सोबत एका पुन्हा पुन्हा कोण्या व्यक्तीचा, जसं एक मन आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये की यशस्वी माणसामागं एका बाईचा हात असते, पण इथं जरा उलट झाला आहे, यशस्वी बाई मागं एका माणसाचा हात आहे, अशा टाईपचा आहे.
हो. उलट आहे थोडा. हो, बरोबर.
तर रश्मी, आपला हा जो शो आहे या शो मधला एक असा भाग आहे, एक राऊंड आहे ज्याचं नाव आहे अजब गजब. क्वेश्चन पण अजब असते आणि आन्सर पण गजब असते. तर सगळ्यात पहिला माझा क्वेश्चन असा आहे, जगात असं कोणतं ठिकाण आहे जिथं 100 जण जरी गेली तरी परत मात्र 99 येते?
स्मशान घाट.
अरे बापरे, फास्ट आहे, फास्ट आहे. पहिल्या तो क्वेश्चन. मला वाटते तू अशा टाईपचे रील बघतेस शायद.
हो, शायद बघितलं असेल कधी.
बघितलं, ठीक आहे. माझा नेक्स्ट क्वेश्चन आहे, भगवान श्रीरामजी, मी बघितलं की तू व्हिडिओ एक बनवला होता सीतामातेचा आणि खूप मस्त व्हिडिओ होता, त्याची मी तारीफ करतो, कारण तर त्या ज्या प्रकारे तू वेशभूषा केली, त्याच्यानंतर डायलॉग बोलली, खूप मस्त केला, मी बघितला आणि तो ट्रेंडिंग होता, ट्रेंडिंग करून तू व्हिडिओ बनवतेस, विशेष नाही.
Thank you. हो. सुंदर से सुंदर शरीर समय के सामने घुटने टेक देता है, त्वचा मुरझा जाती है और हड्डियां खोखली हो जाती है. अगर राम की आंखों में मैंने केवल मेरे रूप के लिए प्रेम देखा होता तो उनसे कभी विवाह न करती.
वनवास में मेरे कपड़े रेशम से बदलकर पेड़ों की छाल के हो गए. कुटिया की सफाई करते करते हाथ रूखे हो गए. पौधों को सींचते सींचते पैर मटीले हो गए. अगर था जो नहीं बदला वो था मेरे राम का प्रेम.
तर माझा जो सेकंड क्वेश्चन असा आहे की भगवान श्रीरामजींनी पहिली दिवाळी कुठं साजरी केली आणि कधी साजरी केली? फसली आहे आता, सेकंड क्वेश्चन मध्ये फसली आहे.
<laughs> याचा आन्सर तर
पुन्हा एकदा क्वेश्चन सांगू?
हो, सांगा.
भगवान श्रीरामजींनी पहिली दिवाळी कुठं आणि कधी साजरी केली?
कुठे आणि कधी? मला वाटते गुरुकुलमध्ये त्यांच्या.
नाही,
अयोध्येमध्येच केली होती I think, जेव्हा ते रिटर्न आले होते, है ना?
<laughs> कारण जे दिवाळी आहे श्रीराम वनवासाहून परत आल्याच्या नंतर, म्हणजे सीता मातेला घेऊन आल्याच्या नंतरच दिवाळी सुरू झाली, तेव्हाच दिवाळी सुरू झाली.
<laughs> म्हणजे ती स्टार्ट झाली. अच्छा अच्छा अच्छा.
चला ठीक आहे, माझा नेक्स्ट क्वेश्चन आहे, तुमच्या नागपुरामध्ये कोंबड्याचं अंड किती रुपये आहे?
काय काय एकदा क्वेश्चन.
तुमच्या नागपूरमध्ये जे मार्केट आहे, वर्दी मार्केट XYZ आहे, इथं कोंबड्याचं अंड किती रुपयात आहे?
हा, कोंबडा अंडाच नाही.
<laughs> कोंबडा अंड नाही देत.
बर, नाही ना.
बरोबर आहे, कोंबडा अंडा नाही देत, कोंबडी अंडा देतो.
बरोबर.
एक मुलगा आहे जो वेस्ट इंडिज मध्ये जन्माला आला, तर त्याचे दात कोणत्या रंगाचे असणार?
हम्म, हम्म. वाईटच राहणार ना.
नाही, रॉंग आन्सर.
मग?
एक मुलगा आहे जो वेस्ट इंडिज मध्ये जन्माला आला आहे, पण त्याच्या दाताचा रंग कोणता असणार?
हा, वाईटच राहणार.
<laughs> नाही, रॉंग आन्सर आहे. आता तू विचार कर, मी सांगितलं क्वेश्चन अजब आहे, त्याचा आन्सर पण गजब राहणार.
वेस्ट इंडिजला जन्म.
आतापर्यंत पटापट उत्तर दिले, आता फसली रश्मी.
<laughs> याचा आन्सर काही हिंट?
Hint hint hint. पुन्हा एकदा सांगतो, क्वेश्चन नीट ऐकून घे, लक्षात येऊन जाते. क्वेश्चन मध्येच आन्सर राहते. एक मुलगा आहे जो वेस्ट इंडिज मध्ये जन्माला आला आहे, तर त्याच्या दाताचा रंग कोणता आहे?
वाईटच राहणार नाही.
मी जेव्हा आन्सर सांगेन ना तेव्हा तुला लक्षात येईल का, म्हणजे हे विचार केला असता तर असं होईल.
Black black black.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
<laughs> नाही, दात तर ब्लॅक राहतच नाही.
तुम्ही सांगा. <laughs> आता तुम्ही सांगा.
ठीक आहे, सांगू. जन्माला आलेल्या मुलाला दातच राहत नाही ना.
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
बापरे.
जन्माला आलेला मुलगाच राहत नाही. मला सांग, 47, 48, 39 याच्यातला मोठा अंक कोणता? 47, 48, 39.
39.
हा?
39.
39.
हो.
पुन्हा एकदा विचार कर. 47, 48, 39.
48, 39च असणार ना?
बिलकुल करेक्ट आन्सर.
हो.
लॉक किया जाए?
हो.
करेक्ट आन्सर आहे 39.
मला कन्फ्युज करता.
तर मित्रांनो, ही होती रश्मीची पूर्ण जर्नी ही रश्मीने सुरुवात केली आणि एका वर्षामध्ये मित्रांनो, ही एका वर्षामध्ये 0 पासून तर 5 लाख फॉलोअर पर्यंत पोहोचली आणि अशा प्रकारचा बूस्ट महिन्याला मित्रांनो लाख लाख, दीड दीड लाख फॉलोअर वाढत आहे. मी आत्ता शूट करायला तेव्हा बघितलं की दिवसाला 10-10 हजार, 15-15 हजार फॉलोअर वाढत आहे. तर मित्रांनो, तुमच्यामध्ये जर समजा कोणती इच्छा असेल व्हिडिओ बनवण्याची तर तुम्ही पण करू शकता. फक्त कंटेंट युनिक असायला पाहिजे आणि लोकांना रिलेट केलेला असायला पाहिजे, तर ॲटोमॅटिक आपण ग्रो होऊ शकतो. इंस्टाग्रामचा जो अल्गोरिझम आहे त्याला समजून घेण्याची गरज आहे, यूट्यूबच्या अल्गोरिझम समजून घेण्याची गरज आहे, तुम्ही ॲटोमॅटिक ग्रो होऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच इंस्टाग्रामची रश्मीची ID मी खाली दिलेली आहे, त्याच्या जाऊन चेकआउट करा. चांगले व्हिडिओ असते, मोटिवेशनल व्हिडिओ असते, त्याच्यानंतर आपल्याला रीड करणारे व्हिडिओ असते, तर नक्की जाऊन चेकआउट करा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि पाहत राहा दिल खुला with vilas.
Dilkhulas with Vilas.